आमचा पण असं
गाईस बघा, आमचा दादा मस्त बाईकवरनं ना काल पडून आला, कारच आडवी आली.
मम्मीला पण वाढून
बाय काय काय दूध, भात, चपाती आणि भाजी मशरूमची तिथे रेडी झालेलं आहे. तिथे दोघींनी जेवण केलेलं आहे आणि इथे आलेले आहे पाहुणे. कोण आले असते?
मम्मी पप्पा विचारा ना.
मम्मी पप्पा आले. त्या दिवशी चिंच तोडायला गेलतो, नंतर चिंच खाल्ली पण. आणि नंतर काय केलं माहिती का, ह्यात एक बी असते बी, तर ही बी पूर्ण सोलली आणि विहिरीमध्ये टाकली आणि विश का मागितली असेल एस के आणि माझं लग्न होऊन दे.
असं असतं का?
गाईस बघा, आमचा दादा मस्त बाईकवरनं ना काल पडून आला, कारच आडवी आली. बघा, पायाला, डोक्याला सर्वीकडे लागलंय
एवढं एवढं पोरग काय असतं.
बघा. आणि हा काय करतोय बघ इथे.
तो पण तसाच वळवळ आहे.
हा काय करतोय काकीसोबत आणि मम्मासोबत लसूण सोलतोय तो तो <laughs> पप्पी घेतली.
वळवळ. तुम्ही ब्लॉग मध्ये बोलत होते आता, मला काहीतरी वाचता येते.
हा मजा घेते का माझी? बाबू काय शिरो
ते डॅडा बघ काय करतो.
बाबू, काका कुठे? काका काका
ए, थांबा बोलतोय.
ते नका राहू
बोल शोन्या.
लसूण सोलतोय.
दे, लसूण सोलतो आम्ही. ऍक्टिंग बाज. ते टीव्ही लावा ना रस्त्यावर दिसायला.
रिचार्ज संपला टीव्हीचा.
एवढा पसारा आहे, कशाला झालाय?
सकाळी उठलो आम्ही, पसारा एवढाच असतो आमच्या घरात.
आपल्या कमेंटमध्ये पसारा पसारा
छोटा पोरं असल्यावर पसारा एवढाच होतो. नंतर सर्व नीट होईल. आता थोड्या वेळाने परत दाखवतो तुम्हाला.
पोरगा तवा तरी चेंज केला गॅस.
गाईस तर बघा, आमचा दादा मस्त बाईकवरनं ना काल पडून आला, कारच आडवी आली. बघा, पायाला, डोक्याला सर्वीकडे लागलंय
एवढं एवढं पोरग काय असतं.
बघा. आणि हा काय करतोय बघ इथे.
तो पण तसाच वळवळ आहे.
हा काय करतोय काकीसोबत आणि मम्मासोबत लसूण सोलतोय तो तो <laughs> पप्पी घेतली.
वळवळ. तुम्ही ब्लॉग मध्ये बोलत होते आता, मला काहीतरी वाचता येते.
हा मजा घेते का माझी? बाबू काय शिरो
ते डॅडा बघ काय करतो.
बाबू, काका कुठे? काका काका
ए, थांबा बोलतोय.
ते नका राहू
बोल शोन्या.
लसूण सोलतोय.
दे, लसूण सोलतो आम्ही.
बाय. ते टीव्ही लावा ना रस्त्यावर दिसायला.
रिचार्ज संपला टीव्हीचा.
थोडा पसारा आहे, कशाला
सकाळी उठलो आम्ही, पसारा एवढाच असतो आमच्या घरात.
माझ्या कमेंटमध्ये
छोटा पोर असल्यावर पसारा एवढाच होतो. नंतर सर्व नीट होईल. आता थोड्या वेळाने परत दाखवतो तुम्हाला.
पोरगा तवा तरी चेंज करा, गॅस तरी चेंज करा.
पोरांनी कमी केले. दादा कुठे दिसतच ना. बघा, दादा दिसला तुम्हाला? दादा घरात असतो. आज दुकानाला नाही गेला, कारण का त्याला लागले पायाला म्हणून. तर तो सकाळी लवकर जातो, दुपारी येतो आणि रात्री येतो. अजून काय कोणाची कमेंट होती का अजून काय? दादा वहिनी कुठे राहतात आता? दादा वहिनी आम्ही एकत्रच राहतो.
दादा पण लगेच तिला कमेंट करत होते, रिप्लाय.
Joint family.
काय काय
Joint family.
हे तो लसूण सोलतो बरोबर टाकतोय तिकडे तो बघ.
लसूण टाकतोय पाक. बाबा काय आलं टाकलं नाही लागलं तू.
ए, काकाला आवाज दे.
काका
लागला लागला.
दो दो दो. काल बाबू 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 काय काका काका किती आवाज देत होता.
यांनी शिकवला, यांनी शिकवला, लेहरनी शिकवला. ती अशीच करायची. हा, अशी.
काय करतेस की आज?
व्हेज पुलाव.
व्हेज पुलाव. वाव, काय काय टाकलं आज? वाटाणे, कोबी, फ्लावर, वाटाणे, मीठ.
फ्लावर, कोबी, गाजर.
हो हो आणि भात टाकायचा लो. तो
मसाला वगैरे सगळा वेगळ्या टाईप. लावून दे, चला आता बाबूला.
बाबूला ना मोबाईल पाहिजे.
खरं सांगा ना.
खरं सांगू,
चला चला, झालं झालं झालं.
नंतर काय करणार आहे? नंतर एक रेसिपी दाखवणार आहे तू आता मगाशी. नंतर कसली नाही, एक रेसिपी सांगणार आहे ना तू?
ह्यात पाणी नाही राहणार. हा, एक चिल्लीची.
हा, मशरूम चिल्ली. मशरूम चिल्लीची रेसिपी बघायला भेटणार तुम्हाला ब्लॉगमध्ये. या चला, बाबूला पण ना नेतो वॉशरूमला.
आधी बाबूला तर बघावं लागेल ना.
हे बघ, कुठे घुसला पाय? ए, कुठे गेला, कुठे गेला, गेला बाबू?
तसाच जातो तो पाया.
कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? हे बघ, हे बघ. आला आला आला.
एवढीसा पाणी.
तर गाईज, तुम्हाला ना या वेलीच्या चिंचेवर एक गोष्ट सांगतो. हे आम्ही ना पहिले छोट्यापणी लय तोडा बिडायला जायचो आणि नंतर ना जरा मोठा झालो आणि एस के एस के जेव्हा माझ्या एस के जेव्हा माझ्या लाईफमध्ये आले की मग पहिल्या दिवशी चिंच तोडायला गेलतो. नंतर चिंच खाल्ली पण. आणि नंतर काय केलं असं माहिती का, ह्यात एक बी असते बी, तर ही बी पूर्ण सोलली आणि विहिरीमध्ये टाकली आणि विश का मागितली असेल एस के आणि माझं लग्न होऊन दे त्या टायमाला.
असं असतं का?
हां, म्हणजे असं विश असते काही पण. मग अशी सोलाची ही वाईट न येता पूर्ण चॉकलेटी आली पाहिजे. कोणी कोणी अशी बी सोलली आहे वेलीची सांगाय. बघा आता ही कशी चॉकलेटी आहे. सो अशी पूर्ण चॉकलेटी, जरा पण वाईट नाही येता. आता बघा, ही पूर्ण चॉकलेटी कशी बरोबर सोलली ना. आता बघा, मी जसं चुकली ना तर जरा वाईट येईल. बघा, हे वाईट आली नाही, समजा खराब, पूर्ण चॉकलेटी असं होतं.
असं असतं का?
हां, फेवरेट आहे माझं वेलीची चिंच.
मी स्कूल टाइम मध्ये खात, बाबांनी आणले आज. ओ मस्त हा बाबू.
नारळ आहे,
काय मस्ती चालली रे? हा, नुसते गाड्या गाड्या गाड्या.
अहो गाड्याचं दुकान टाकू का तुझ्या? हा रस्त्यावर
रस्ते ई पडली.
खेळत पण नाही पण एकदा. बघा बाबू इथे खेळतात बाबांसोबत आणि बाबा पण आलेले आता घरी दुकानात ना. तर बाबा बसले बाबूसोबत खेळत नसता बाबा बाबा करतो. म्हटलं बाहेर नाही बाबा. बाबा कुठे? बाबा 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 बाबाकडे गाडी दे, बाबाकडे ढकल गाडी, बाबाकडे गाडी ढकल, ढकल बाबाकडे. आणि इकडे आता पुलाव पण रेडी झालेला आहे. आज किचन किती साफ झाला बघितला तुम्ही. साफसफाई असते किचन. मग कधी आम्ही जास्त पसारा होतो ना तरी मी ब्लॉग काढतो, जे आहे ते ओरिजिनल दाखवतो, नुसतं साफ करून दाखवणं योग्य नाही. तर आता बघा बघू पुलाव, इथे पुलाव आणि तिने माझी डाईट टाकली ते गरम करायला.
तरी अजून आवरायचं आहे.
बघा ह्यात काय आहे, मशरूम ए मशरूम आहे का माकडे, मका आहे, परत गाजर आहे, बीट आहे आणि ब्रोकली आहे आणि शिमला मिरची आहे.
मशरूम चिल्ली बनवायची.
तर नंतर पनीर आणि नंतर मी ऑइल कोणता ऑलिव्ह ऑइल यूज करतो, तर ते तुम्हाला बघायला भेटेल.
अरे हे फ्रॅक्चर बिक्चर कडल बोट.
नाही मारतोय बॉल चांगला, फक्त एकाच पुढच्या वर मारतो.
चालेल चालेल चालेल, पक्का पक्का.
पप पप आहे
दोन तर ते नुसतं धावूनच येते.
बॉलिंग आहे, बॉलिंग आहे. मुन्ना आता पूर्ण भडकलाय. चार बॉल अठरा उभी मुन्ना आता मारले. हे ना ए नो ए
तो नाही, तो आता नाही का म्हणून.
<laughs> मुन्नाला बॉल बघ बघ त्या डायरेक्ट ना आपला पेज नाही का जिमच्या, त्याला डायरेक्ट व्हिडिओ टाकू.
फिटनेस प्रोफेन्सी.
हा
आर्टिफिस.
आला आला मुन्ना आता
एक सिक्स बाकी आहे रे.
मस्त मुन्ना आता ए एक महिना फ्री ना आपल्याला. शी. काय खेळा मुन्ना आता.
एक नंबर.
Good morning hero. ए हिरो, अरे हिरो हिरो हिरोचे कपडे लय भारी आहे आज. आमचे हिरो उठले आणि ते हिरो उठले. अजून काय बोलते मग ते आजच्या ब्लॉग मध्ये काय तुझं स्वागत आहे.
आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग.
कालची चिल्ली अजून बाकीच आहे.
आज आहे संडे आणि आज आहे रामनवमी स्पेशल. सो त्यासाठी आम्ही बनवायला घेतलं आहे व्हेज जेवण आणि मयुरीचे घरचे पण येणार आहेत. तर आता लवकर लवकर आम्ही आवरलं आहे. आता माझी आंघोळ बाकी, बाबूची बाकी आहे. मला करायला काय पटकन, पण बाबूला आंघोळ घालताना पूर्ण भिजून जातात पाय कपडे, मग मी त्याला आधी घालते आणि मग मी करते.
ए खो खो आला, खो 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 खूप खूप आला.
Lollipop lollipop lollipop.
Lollipop नको ना खात जाऊ बच्चू तू. काय बोलतो मग आज? काय केलं आज?
आज केले मशरूम चिल्ली. मशरूम चिल्ली नाही, मशरूमची भाजी, पण चांगली झाली असेल. आणि डाळ भात, चपात्या. मम्मीला पण वाढून नाही
डाळ, काय काय, दूध, भात, चपाती आणि भाजी मशरूमची. तिथे रेडी झालेलं आहे. तिथे दोघींनी जेवण केलेलं आहे. आणि इथे आलेले आहे पाहुणे. कोण आले असते?
मम्मी पप्पा विचारा ना.
मम्मी पप्पा आले.
Mummy papa.
दादा नाही आला? दादा येतात येतात आहे.
येतात आहे. तुम्हाला मी जेवण वाढते.
कोणता दादा येते? कोण दादा येते?
सॅम दादा.
सॅमला विचारलं.
सॅम दादा आमच्या घरातच राहतात हा का?
सॅम दादा ना, तुझा दादा विचारला.
अच्छा, कोणाचा नाही, ते नाही.
तुझा नाही, तुझं बोल येतात बोलले तू. अरे बाबू, तुझं काय आहे? बाबा कोणाचा मोबाईल आणला? बाबाचा फोडून टाक.
आमचा पण असं.
तर बाबा आणि त्यांचे बाबा जेवायला बसलेले आहे. आणि इसके बघा भात बीत काय विचारते काय इसके.
काय हो?
आणि आज बाबूले जोरात पडला पहिल्यांदा. ती गाडी आहे ना गाडी, ती समोरची घोडा गाडी, तिच्यावरनं डायरेक्ट खाली पडला. आम्ही एवढं घाबरलो ना. बाबू सोरो कशा पडला तू?
पोरगी मारतात.